केंद्र सरकारच्या दडपशाहीला आणि तानाशाहीला विरोध करण्याची हीच खरी वेळ आहे. सर्वांनी एकजुटीने एकत्र येऊन विरोध केल्यास केंद्रातील सरकार उलथून टाकायला वेळ लागणार नाही. त्यामुळे सर्वांनी एकजुटीने संघर्ष करूया, असे आवाहन काँग्रेसच्या कार्यसमितीच्या सदस्या आणि माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी अठ्ठावीस डिसेंबर काँग्रेसच्या एकशे एकोणचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त नागपूर येथे आयोजित महारॅलीत कडाडल्या. या ठिकाणी जमलेला जनसागर हा आता जनसंघर्षासाठी केंद्रातील तानाशाही करणाऱ्या शक्तींना गाळून टाकण्याकरिता तयार झाला आहे. केंद्रातील या दुष्ट प्रवृत्तीला गाळून टाकण्यासाठी एल्गार करण्याची हीच खरी वेळ आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून काँग्रेसचे हात बळकट करूया आणि देशावर संविधानावर आलेले संकट दूर करूया. त्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे लढण्याची ही वेळ आहे, असेही ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी स्पष्ट केले.
जयघोष इतका दमदार पाहिजे की जे भारत माताला इजा करतायत, जखमा करतायत, त्यांना लक्षात आलं पाहिजे की आवाज कुठनं पुकारला जातोय. जयघोष जोरात होणार का? बोलो भारत माता की, बोलो काँग्रेस पक्षाचा. आज विदर्भातून एक नवीन सुरुवात काँग्रेस पक्ष करतो आहे. या व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय ए I C C चे सर्व प्रमुख, या ठिकाणी उपस्थित सर्व सी डब्ल्यू सी चे सदस्य, समजा आमदार, सगळे माजी आमदार, या ठिकाणी आलेले महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूनी आलेले सर्व काँग्रेसवर आणि काँग्रेसच्या विचारधारेवर प्रेम करणारे सर्व आदरणीय, सर्वात प्रथम मी तुमचं या ठिकाणी स्वागत करते आणि खरोखर मनापासून तुमचे आभार मानते की एवढी दडपशाही सुरू असताना देखील तुम्ही मात्र सगळेजण त्या ठिकाणी निष्ठेने उभे आहात. सर्वात पहिले तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा, ही विदर्भाची भूमी आहे. या ठिकाणी मानवतेची मोठी क्रांती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याची सुरुवात केली होती. या ठिकाणी ताजुद्दीन बाबा आहे, विदर्भाच्या भूमीमधले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहे. त्या ठिकाणी पुन्हा एकदा मानवतेचा संदेश देणारे वैराग्यमूर्ती गाडगे बाबा आहे. आणि ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला विदर्भातून आवाज पुकारण्यात आला त्या त्या वेळेला मानवतेचा संदेश आणि खऱ्या अर्थानं काँग्रेसच्या विचारधारेला मोठी साथ मिळाली. माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही सगळेजण काँग्रेसची विचारधारा त्या ठिकाणी बळकट ठेवण्यासाठी साथ देणार का? आवाज जोरात, बोलो भारत माता की, बोलो काँग्रेस पक्षाचा. काय काय सुरू आहे आपल्या देशात, काय काय गोंधळ घालतायत, काय काय आघात करतायत, काय प्रकारे दडपशाही देतायत. एकोणीसशे वीस मध्ये महात्मा गांधींनी आवाज पुकारला. आज तुमच्या समोर सन्मान्य खरगेजी, सन्मान्य राहुल गांधीजी आणि पूर्ण काँग्रेस कमिटी या ठिकाणी आहे. त्या आवाजाला आपल्याला साथ द्यायची आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, काळ खूप चांगला आहे असं मी म्हणणार नाही, पण एक लक्षात ठेवा, अशक्य काही नाही आहे. एक मंत्र आपल्याला जपायचा आहे, तो आहे मेहनतीचा आणि तो आहे सर्व धर्म समभावाचा. मेहनत करायची, आज मेहनत करायची, उद्या मेहनत करायची आणि मेहनत करत राहायची. बघा, एक लक्षात ठेवा, प्रत्येकाला वाटतं की भगतसिंग दुसऱ्यांच्या घरी जन्म झाला पाहिजे, पण आपल्याला वाटलं पाहिजे की भगतसिंगची भूमिका आपण घेतली पाहिजे. मी खरं बोलते ना, आपल्याला भगतसिंगची भूमिका घ्यायची आहे की नाही घ्यायची आहे? काँग्रेस पक्षाची भूमिका एकच आहे की आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय. माय बापा हो, कधी कोणी ईडी लावतं, कधी कोणी काय दडपशाही करतं, नाही त्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. आज सुनील केदारांवर काही घटना घडती आहे का? कारण त्यांना जबरदस्ती करण्यात आली होती. ते म्हणली नाही, मी माझा काँग्रेस पक्ष कधी सोडणार नाही. तुम्ही सगळेजण काँग्रेसचे निष्ठावान आहात. या ठिकाणी बसलेला कणाकणामध्ये काँग्रेसची विचारधारा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने हे नागपूर विद्यापीठ आहे, गाडगेबाबांच्या नावाने, तुकडोजी महाराजांच्या नावाने, अमरा गाडगेबाबांच्या नावाने अमरावती विद्यापीठ आहे. आपण सर्व धर्म समभावाचे पाईक आहोत. आपण घाबरणारी माणसं नाही आहोत. ताजुद्दीन बाबाचं दर्शन देखील याच ठिकाणी आपल्याला होतो. आणि बघा, एकनिष्ठा आणि सातत्याने मेहनत करण्याची भूमिका जर आपण घेतली तर कोणी आपल्याला दाबू शकणार नाही.
जे इंग्रजांनी केलं ते आज सत्तेत असलेले करतायत. ज्यांनी आपल्याला साथ दिली नाही स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये ते दडपशाही आणतायत. आणि या सगळ्या लोकांना आपल्याला मागे सारायचं आहे. आपली विचारधारा त्या ठिकाणी आपल्याला एकरूप ठेवायची आहे आणि खऱ्या अर्थानं मानवतेचा संदेश देण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला सर्वधर्म समभावाचं या संविधानाला मानणारं राज्य आणायचं आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारते, आपण सगळेजण पूर्ण ताकद लावणार का? या देशाला एकत्र ठेवणार का? बोला भारत माता की, बोलो काँग्रेस पक्षाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.